नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ थोडासा लंबा होऊ शकते. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी मित्र शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीनचा कालावधी संपत आलेला आहे, म्हणजेच खरीप हंगाम संपत यायला लागलेला आहे. बस आता एक महिना राहिलेला आहे शेतकरी मित्रांनो जवळपास, म्हणजे Soyabin काढणी, वाही करणी आणि रब्बी हंगामाला सुरुवात करणे. आता रब्बी हंगामाला एका महिन्यानंतर सुरुवात होणारच आहे, म्हणजे पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपण हरभरा गहू पेरणी करतो. परंतु या वर्षी जे वातावरण आहे शेतकरी मित्रांनो, खूप बेकार वातावरण होतं. म्हणजे कसं, उष्णता, दमट पाणी आणि शेवट पाणीच पाणी आहे. आता शेंगभरण अवस्था आहे सोयाबीनची, तर पाणीच पाणी आहे काही भागात आणि बुरशी आलेली आहे शेतकरी मित्रांनो. कोणती? चार कोलर रट हे जे रोग आहे शेतकरी मित्रांनो, हे जे बुरशी आहे मॅक्रोफोमिना फेजोलिना नावाची हे जे बुरशी आहे ना शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये आलेली आहे. याचा प्रसार कुठे होतो शेतकरी मित्रांनो? सर्वात जास्त ज्या भागात ज्या भागात म्हणजे शेतात पाण्याचा निचरा होत नाही, पाणी धरून ठेवते, पाणी साचून राहते, त्या भागात या मायक्रोफोमिना फेजोलिना नावाची बुरशी आक्रमक होते. म्हणजे कसं, झाडाचे सोयाबीनच्या झाडाचे जे मुळा असतात त्या सडतात, कुजतात आणि झाडाचे पानं जे नवीन पानं आहे ते पिवळे पडतात, जुनेही पानं पिवळे पडतातच आणि शेंग भरत नाही तर उत्पादनात घट येते. हे बुरशी कशी आहे आपल्या जमिनीमध्ये आता आहे सध्याच्या कंडिशनले. जेव्हा आपण रब्बी हंगामाला सुरुवात करू, चना पेरू, चना तर पहिलेच नाजूक पीक आहे, याला थोडीशी बुरशी जमत नाही, म्हणजे अंकुर होत नाही, निघाला की मरतो, निघाला की मरतो, नाही का. तर याच्यासाठी काय करायचं शेतकरी मित्रांनो, चांगला उपाय आहे बघा. पेरणीला वेळ झाला तर चालेल, पण लवकर Soyabin सोंगणीला आलं की Soyabin सोंगून घ्यायचं आणि तात्काळ जमिनीची वाही करायची, जेणेकरून आपल्याला जमिनीला ऊन खायला दिवस मिळेल. नाही जर जमिनीने ऊन खाल्ली तर काही ना काही त्याचा प्रभाव कमी होतो बुरशीचा. आणि ज्या शेतकऱ्यांनी वाही नसन केली, दोन तीन वर्ष नांगरटी नसन केली, त्या शेतकऱ्यांनी नांगरटी करा शेतकरी मित्रांनो. थोडासा खर्च येईल, पण जे चनामध्ये आहे जे आपण बुरशी येणार नाही शेतकरी मित्रांनो.
या बुरशीचा प्रादुर्भाव चण्याच्या पिकावर फार होतो शेतकरी मित्रांनो, लवकर होते चना आणि फिर जास्त नाजूक पीक आहे चना, पहिलेच त्याच्यावर बुरशी येते नाही का. मूळ कूज मूळ सड हे पहिलेच येते त्याच्यावर. तर यासाठी आतापासूनच आपल्याला त्याचं बारीक निरीक्षण करून याच वर्षी आपल्याला पेरणी करावी लागेल शेतकरी मित्रांनो. आणि ज्यांच्या Soyabin पिकामध्ये खूप चारकोल रॉट रोग आलेला आहे त्यांनी तर चना पेरूच नाही शेतकरी मित्रांनो. गहू पेरा, गहू पेरा, गव्हाची उरणारी मारून ट मारा जास्त एकरी पन्नास ते साठ किलो ठेवा एकरी पेरा. आणि चना हे पीक ज्याच्या शेतामध्ये बुरशी आलीच नाही आहे त्यांनी तिथे पेरावी शेतकरी मित्रांनो, नाही तर चणाची पेरणी टाळावी यंदा, असा माझा अंदाज म्हणजे शेतकरी मित्रांनो. कारण की पहिलेच बुरशी आलेली आहे, वातावरण पहिलेच बुरशीजन्य रोगाचा जमिनीमध्ये प्रादुर्भाव झालेला आहे आणि पहिलेच मुळे सडलेलं आहे, औषध सडलेले आहे आपल्या Soyabin पिकाचे, तर बुरशी येऊ शकते जास्त, असा माझा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो. तर याच्यासाठी टायकोटर्माचाही उपयोग करा, बुरशी आली नाही पाहिजे म्हणून. जसं तुम्हाला माझा चण्याचा प्लॉट दिसत असेल शेतकरी मित्रांनो, बघा स्क्रीनवर नाही का, तर फार नाजूक अवस्था आहे यंदा, तर काळजीपूर्वक वाही करा आणि चण्याला ऊन खाऊ द्या शेतकरी मित्रांनो, म्हणजे जमिनीला ऊन खाऊ द्या. जमीन जोपर्यंत ऊन खाणार नाही तोपर्यंत पेरणी करू नका. वाहीला खर्च आला तर चालेल, थोडा जास्त येईल खर्च, पण चांगली वाही करा, खोल वाही करा, जेणेकरून पूर्ण माती मोकळी झाली पाहिजे, तेव्हा कुठं आपला चना जमेल शेतकरी मित्रांनो. नाहीतर शेवटपर्यंत मर रोग चालूच राहील चण्यामध्ये. चण्याला घाटेही धरण तरी मर रोग चालू राहील सगळेच सगळे. आणि चना पहिले बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पहिले बळी पडतो तो चना. कोणतीही व्हेरायटी घ्या ना हो, झिरो ब्याण्णव अठरा घ्या नाही का, कोणती घ्या, महादेव घ्या, इनोज एकशे आठ घ्या, निघून नवीन निघाली ना विजया घ्या, दिग्विजय घ्या, आता नवीन नवीन व्हेरायटी येते चण्याच्या. कारण की हे मूळकूज हे सगळ्याच पिकाला येते.
कॉटन वगैरे आहे, जिथे पाणी साचलेलं असेल ना तर पराठीवरही आहे शेतकरी मित्रांनो, काही पराठे पिवळ्या पडायला लागलेला आहे. तर ह्या जो रोग आहे चार कोलर रट, ह्या कोण्या बुरशीमुळे येतो? मायक्रोफोमिना फेझोलिना हे बुरशी आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये वास्तव करते, जास्त पाणी जिथं पाणी साचले असेल तिथे. तर तुम्हाला यावर्षी सर्वात प्रथम नांगरटी किंवा खोल पणजी चांगलं मशागत करावं लागेल, चांगलं नियोजन करावे लागेल शेतकरी मित्रांनो यावर्षी चण्याचं. तर बघा, आणि आपल्याला कमेंट आली होती का बा तीन बाय तीनचा सुया आहे तिथं चना जमेल का? चना जमत नाही शेतकरी मित्रांनो, पराठीमध्ये तर कसं चना जमत नाही, कारण की ऊन नाही लागत चण्याला. ऊन लागणे, सूर्यप्रकाश लागणे, हवा लागणे हे फार महत्त्वाचं आहे. सूर्यप्रकाश हवा जर लागली नाही आपल्या चण्याला तर काय होईल? वाढ होणार नाही, बरोबर, एल्या जाईल, बुरशी येईल, मरून जाईल, काही होऊ शकते, पण उत्पादन होत नाही. तर म्हणून सांगतो यावर्षी फार काळजीपूर्वक आपल्याला चण्याचं उत्पादन घ्यावं लागेल आणि अळीचाही प्रादुर्भाव होऊ शकतो, कारण की बघा यावर्षी कसं आहे, खूप पाणी आला आणि दहा दिवसाची गॅप पडली ना, आता तर जास्तच पाणी आहे नाही का, असं वातावरण आहे, म्हणजे पोषक वातावरण नाही आहे, फार नाजूक कंडिशन आहे यावर्षी. म्हणून सांगतो चना पेर पेराच्या अगोदर जमिनीमध्ये टायकोडर्मा फेकून द्या शेतकरी मित्रांनो, नाही का. आणि बीज प्रक्रिया करणे आवश्यकच आहे. वार्डन आपण लावतोच चण्याला, वार्डनही लावा आणि दाट पेरा यंदा चना, कारण की दाट जर पेरला तर काय होते, चना निघतो दाटच, पण त्याच्यातही शेवटपर्यंत मररोग राहतेच. जर पतला पेरला त्याच्यात अजून पतला झाला, मररोग मरून मेला तर अजून झाडाची संख्या कमी होते. आणि पहिले दाट पेरला आणि त्याच्यात पतला झाला तर आपली झाडाची संख्या परफेक्ट राहते शेतकरी मित्रांनो, कमी म्हणजे उत्पादन तिथलं भर कमतरता येत नाही. नाही एकरी तीस म्हणजे ब्याण्णव अठरा आपला जाकी ब्याण्णव अठरा या तिथला पेरा शेतकरी मित्रांनो, तर बरं होईल. तर यावर्षी तुम्ही फार बुरशी आलेली आहे, तर बघा काळजीपूर्वक आपल्याला चना पेरावे लागेल नाही का. आता सोया जवळपास हातातून गेल्यासारखंच आहे, कारण की बराचसा भाग आपला या बुरशीनं खाल्लेला आहे, चारकोल रॉटने बुरशीनं खाल्लेला आहे नाही का. हे तर आपला प्लॉट एम ई एस सहाशे बारा आहे, इथं कोणत्याच प्रकारची बुरशी नाही आणि कोणत्याच प्रकारचा व्हाईट फ्लाय नाही आहे, चांगली आहे शेतकरी मित्रांनो हे Soyabin. काय किटाट दिसत असेल तुम्हाला, कुठेच पिवळा भाग दिसत नसेल. काही काही भाग गेले आहे शेतकरी मित्रांनो की कुठे कुठे पाणी साचलेलं त्या कारणाने हे मायक्रोफोमिना फेझोलिना बुरशी फुफुंदी नाशक आहे, बुरशी आलेली आहे.
तर असं म्हणून मित्रांनो, चना पेरणीच्या वेळेस घ्या काळजी तुम्ही. तर कशी वाटली ही माहिती, म्हणजे पहिले सतर्क केलं म्या, तुम्हीही सतर्क होऊन जा. नाही तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.